महंत श्री तेल्हारकर बाबाजी महानुभाव परभणी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय परमस्नेही महंत श्री वाल्हेराज बाबाजी अंकुळनेरकर माळवाडी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पारिमांडल्य कुलभूषण महंत श्री मानेकर बाबाजी शास्त्री सावदा, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय उपाध्य कुलभूषण महंत श्री पळशीकर बाबाजी महानुभाव, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय कवीश्वर कुलभूषण पंचाळेश्वर निवासी आचार्य प्रवर श्री पेंटर मामाजी महानुभाव मामांना नम्र विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते एक एक दीप प्रज्वलित करावा अशी पंच आचार्यांना विनंती करीत आहोत. दीप प्रज्वलित होत असताना आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये तथा प्रभू नामाच्या जयघोषामध्ये या दीपोत्सवामध्ये सहभागी होऊया. श्री गोपाल कृष्ण. टाळ्यांचा आवाज कुठेच पोहोचला नाही.
आचार्य बरोबर परमपूज्य महंत श्री अंकुळेकर बाबाजी आपणाला विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न व्हावं.
हा, आदरणीय पूजनीय अतुल दादाजी बीडकर नागापूर या ठिकाणी दीपोत्सव संपन्न होत असताना आपण स्तवन.
आचार्य बरोबर परमपूज्य महंत श्री पाथरीकर बाबाजी आपणाला विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न व्हावं. बाबाजींना विनंती आहे. दोन ज्ञानदीप आहे.
प्रकाशावी ज्ञानसभा, फांकावी सर्वत्र प्रभा. ज्ञानियाचे निसुहस्ते पाझळावे ज्ञानदीपा. ज्ञाने विन नाही शांती, अज्ञानिया कैशी गती. ज्ञानची साध्या ते लाहे, म्हणे द्वारकेचा पती. पूर्वसुरींचे उपकार, ज्ञान राखिले अपार. श्याम आठवी आदरे, ज्ञान सेवा निरंतर, ज्ञान सेवा निरंतर, ज्ञान सेवा निरंतर.
धन्यवाद. टाळ्यांच्या गजरामध्ये या दीप प्रज्वलन विधीमध्ये आपण सहभागी होऊया. यानंतर खऱ्या अर्थाने धर्मसभा प्रारंभ होत असताना सर्व कार्य संयोजक मंडळींना विनंती, आपण आता ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी शांततेने बसून घ्या.
यानंतर या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रास्ताविक, या संपूर्ण कार्यक्रमाची पार्श्वभूमी व्यक्त करण्यासाठी आदरणीय पूजनीय परमस्नेही विजयराज दादाजी परांडेकर आपणास विनंती, आपण या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण दादाजींचं स्वागत करूया.
नाईलाजाने विनंती, मंचाजवळ गर्दी नसावी, ज्ञान मंचाजवळ गर्दी नसावी ही विनंती आहे.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. आपण सर्वांनी पंचकृष्णाचा जय जयकार एका आवाजामध्ये, एका सुरामध्ये आणि अंतःकरणातून करावा की आपण या सभामंडपामध्ये निश्चितपणाने त्या परमेश्वराला निरंतर आठवण्याचा हा एक उपक्रम आहे आणि म्हणून आपण सर्वांनी जयघोष करूया. श्री गोपाल श्री दत्तात्रेय श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभु महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. धन्यवाद.
ह्याला चेहराच दिसत नाही.
संन्यास दीक्षा विधी, श्रीकृष्ण मंदिर उद्घाटन, श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापना, पंचावतार उपहार असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या या सभेचे अध्यक्ष परमपूजनीय आदरणीय कवीश्वर कुलाचार्य श्री खमणीकर बाबा कणाशी, त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष परमपूजनीय आदरणीय उपाध्य कुलाचार्य वर्धनस्थ श्री बिडकर बाबाजी प्रणयीचे, त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष आमच्या परांडेकर कुळाच्या सर्व भाऊगाजा, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय पारिमांडल्य कुलाचार्य वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध जळगाव निवासी श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय कवीश्वर कुलाचार्य अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष श्री विद्वांस बाबाजी शास्त्री फलटण, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय कवीश्वर कुलाचार्य
लाईट वाढवलेलं
अमरावती निवासी श्री कारंजेकर बाबाजी अमरावती, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय परमेश्वरपूर अर्थात श्री क्षेत्र रिद्धपूर परमपूजनीय आदरणीय कवीश्वर कुलाचार्य श्री दर्यापूरकर बाबाजी रिद्धपूर, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय आमना आचार्य भोकर निवासी श्री ममस्नेही
तेच इकडं याच्यात तरी बऱ्यापैकी दिसतंय, याच्यात तरी एकदम काळ
आचार्य प्रवर श्री गुंफेकर बाबाजी, परमपूजनीय आदरणीय आचार्य प्रवर श्री कापुस्तरणीकर बाबाजी, परमपूजनीय आदरणीय आचार्य प्रवर श्री कृष्णदास बाबाजी शास्त्री शिक्रापूर, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय आचार्य प्रवर श्री लोणखेडा निवासी महंत श्री पातुरकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय सावदा निवासी श्री मानेकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय परभणी निवासी श्री तेल्हारकर बाबाजी आणि व्यासपीठावर विराजित असणारी सर्व वंदनीय संत महंत, समोर व्यासपीठाच्या समोर बसलेली सर्व वंदनीय आचार्य संत महंत तपस्विनी भाविक भक्त या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेली सश्रद्धा अंतःकरणाने या परांडेकर परिवारावर प्रेम करणारी ग्रामस्थ पंचक्रोशी राहुरी तालुका अहमदनगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील भोवताली असणारी सर्व जिल्हे आणि विविध क्षेत्रातून विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात.
हे बघ, पूर्ण लाईट वाढवलेलं आहे, पूर्ण. आता नीट काळपट येते, नंतर क्लिअर.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सर्वप्रथम या परांडेकर पिढीचं अधिष्ठान सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या अशा या फुलारी या फुलारी कुलवंदनास प्रथमतः वंदन करतो. त्याचप्रमाणे परांडेकर पिढीचं कुलवंदन, श्री प्रभुबाबांचं मूर्तिनिष्ठ पदार्थ श्री केशकलाप या कुलवंदनास अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना विनम्र अभिवादन करतो. प्रास्ताविक म्हणजे जे वास्तविक असतं ते प्रास्ताविक आहे. या परांडेकर कुळातील वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध कैवल्यवासी गुरुवर्य आचार्य प्रवर आज या ठिकाणी जर समजा त्यांच्या समोर हा कार्यक्रम जर संपन्न झाला असता तर आम्हा सर्वांना त्याचा एवढा मोठा आनंद झाला असता आणि आपल्यालाही आनंद झाला असता. ही उणीव मात्र आमच्या हृदयाशी राहिलेली आहे. आणि म्हणून बाबांचं शुभचिंतन, बाबांची अपार प्रसन्नता घेऊन या कार्यक्रमाचा शुभारंभ डिसेंबर महिन्यामध्ये तारीख दहा या दिवशी आम्ही हा कार्यक्रमाचा दिवस निश्चित करण्यासाठी आम्ही द्वयबंधू आचार्य प्रवर श्री बाबाजी आणि मी आणि आमचा परिवार एकत्र येऊन विचार केला की आपण, कारण त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की श्री प्रभुबाबांचं जे कुलवंदन आहे या कुलवंदनाच्या संबंधित आचार्य वर्धनस्थ श्री बिडकर बाबा, बिडकर पिढी याचा त्रैवार्षिक महोत्सव होत असतो. कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री खामणीकर बाबा यांच्याकडे असणारा श्री प्रभूंचा दाड हा विशेष याचा त्रैवार्षिक खिचपुरी महोत्सव होत असतो. त्याचप्रमाणे अमरावती निवासी श्री बाबाजी यांच्याकडे श्री दत्तात्रय प्रभूंचा विशेष आहे तो वार्षिक रोठ उपहार महोत्सव हा कार्यक्रम संपन्न होत असतो. त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय आचार्य प्रवर श्री पात्रुकर बाबाजी लोणखेडा पात्रुकर पिढीचाही खिचपुरी महोत्सव संपन्न होत असतो. अशा विविध या कुलवंदनाच्या संबंधित कार्यक्रम त्रैवार्षिक, वार्षिक असे होत असतात. परंतु परांडेकर पिढीचा मात्र आमच्या वंशवलीमध्ये असा काही कुठलाही उपक्रम आमच्या वंशजांनी काही अंमलात आणलेला नाही बाबा. आणि म्हणून या ठिकाणी खरं तर अर्थाने सर्वांनी जर विचार जर केला तर तो कार्यक्रम संपन्न व्हायला पाहिजे. आणि आपण अशीच ही पावन उपस्थिती जर समजा आम्हाला जर लाभली तर आम्ही धन्य धन्य होऊ. अशा या विचाराचा वारसा या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम निश्चित केला. कार्यक्रम निश्चित करत असताना ग्रामस्थांची मीटिंग घेतली. ग्रामस्थांनी या सर्व गोष्टी विचारात घेता कार्यक्रमाचं स्वरूप त्यांना सांगितलं आणि कार्यक्रमाची तारीख निश्चित केली. त्याप्रमाणे आपण आता कार्यक्रम घेत असतानाच तुम्हाला माहिती आहे, तन मन धन याप्रमाणे तन मन धन याप्रमाणे आपल्या सर्वांना या पत्रिकेमध्ये ज्यांचा नामोल्लेख केले गेलेला आहे असे सद्भक्त परमार्ग सेवक राजेंद्र काशीनाथ पाटील शिंदे यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमा कार्यक्रमाचा फार मोठा सिंहाचा वाटा उचलला आणि खऱ्या अर्थाने आम्हाला या कार्यक्रमाचं बळ मिळालं आणि आम्ही त्याप्रमाणे पुढील वाटचालीस लागलो. पुढच्या सर्व कार्याला गती प्राप्त झाली आणि या गतीने खऱ्या अर्थाने आम्ही इथपर्यंत पोहोचलो. ही गती वाढवत असताना अनेकांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे, तनाने मनाने धनाने. आणि म्हणून हा कार्य कार्यक्रम सिद्धीला जाण्यासाठी सर्वांचे हातभार या कार्यक्रमाला लागले आहेत. कार्यक्रम संन्यास दीक्षा विधी आहे. संन्यास दीक्षा विधी हा कार्यक्रम करत असताना आमच्याकडे अगदी बालवयामध्ये कुमार उमेश बाळू ननवरे, त्याचप्रमाणे याचं प-, प्रथम आगमन झालं. त्याचप्रमाणे कुमार धर्मकुमार ऋषिकेश अर्जुन पवार, राहणार माळ महाकाळ वाडगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमद अली अहिल्यानगर, दोन हजार दोन मध्ये त्याचंही या ठिकाणी आगमन झालं. आणि या परमार्गाच्या सेवेमध्ये अगदी बालवयामध्ये दोन वर्षाचे असताना मोठ्या बाबांच्या सान्निध्यामध्ये, आताच्या बाबांच्या सान्निध्यामध्ये शालेय शिक्षण घेत असताना महानुभाव आश्रम शिक्षण संस्था या ठिकाणी ऋषिकेश आणि ब्रह्मविद्या पाठशाळा संवत्सर या ठिकाणी आचार्य प्रवर श्री बाबांच्या सान्निध्या सान्निध्यामध्ये चिरंजीव उमेश ब्रह्मविद्येचे धडे गिरवत असताना वयाचा विचार करता दीक्षेचा कार्यक्रम निश्चित केला गेला आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आम्ही अल्पसा अल्पसा हा उपक्रम आहे आणि हा अल्पशा उपक्रमाला खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वांनी दाद देऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करावयास जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी, माझा परिवार आणि आमचं कात्रड गाव खऱ्या अर्थाने धन्य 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 झालो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या आलेल्या संत महंतांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. भूमी एवढी पावन झालेली आहे की गेली एकोणपन्नास वर्ष या भूमीला बाबांचं आगमन झालं, कैवल्यवासी गुरुवर यांचं. आणि म्हणून पुढच्या वर्षी पन्नास वर्ष पूर्ण होतात. या पन्नास एकोणपन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्य विद्वत रत्न कुणीही या कोणाचाही या भूमीला पाय लागला नाही असा कुठलाही व्यक्ती नाही. आणि म्हणून ही पावनभूमी खऱ्या अर्थाने आपल्या या कात्रडगावचं महत्भाग्य, पंचक्रोशीचं महत्भाग्य, वांबोरीकरांचंही सद्भाग्य महत्भाग्य, आपल्या सर्वांना ही पावन उपस्थिती लाभली आणि या संत दर्शनाचा हा तुम्हा सर्वांना लाभ मिळालेला आहे. एवढंच मी या प्रास्ताविकाच्या विचारातून या ठिकाणी विदित करतो आणि प्रास्ताविक रूपाने लांबलेले शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. दंडवत प्रणाम.